नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय शेवटचा 16वा संस्कार, अंत्येष्टी किंवा अंत्यविधी. हा संस्कार समजून घेण्यापूर्वी त्याची पूर्वपीठिका म्हणून काही गोष्टींची चर्चा करतोय आपण. मागच्या भागामध्ये आपण मृत्यू आणि मृत्यूचे प्रकार असं बघितलं. आता ज्या वेळेला पहिल्या प्रकारामध्ये आपण असं म्हटलं की आता व्यक्ती वृद्ध झाली आहे किंवा आजारी आहे आणि आता पंथाला आहे, पण त्याचा जीव जात नाही आहे, मग त्याला शास्त्राकडनं काही आधार मिळू शकतो का? तर शास्त्रामध्ये त्याच्यासाठी उपाय सांगितलेले आहेत. शास्त्र असं म्हणतं की मुळातच हा जो मृत्यू आहे हा मागच्या वेळेला म्हटलं आपण की एक देह सोडून आत्मा दुसरा देह धारण करणार आहे, त्याच्यासाठी ही घडणारी घटना आहे, त्याला आपण मृत्यू असं म्हणतो. परंतु या देहामध्ये जेव्हा तो आत्मा आहे, या देहाबरोबर काही वासना शिल्लक राहतात आणि त्या वासनेत तो आत्मा अडकून राहतो. जरी आता देह जर्जर झाला आहे तरीही तो आत्मा पुढे जात नाही, अडकून राहतो आणि आपल्या परिजनांना, त्या व्यक्तीच्या परिजनांना त्याची तडफड बघवत नाही. मुळातच जेव्हा कोणतीही व्यक्ती आजारी पडते तर आपण काय करतो? तर आपण त्याची मदत करायचा प्रयत्न करतो. म्हणजेच जे काही आपल्याला उपाय सुचतील ते करतो. सगळ्यात मुख्यत्वे काय करतो आपण? तर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. जे काय आवश्यक असेल ते तिथले डॉक्टर्स करतात. परंतु डॉक्टर्सही कधी कधी म्हणतात की आता आमच्या हातात काही उरलं नाही, मग आपण इतर उपाय करायला सुरुवात करतो. मग ते इतर उपाय शास्त्रात काय सांगितलेत? तर शास्त्र असं म्हणतं की त्या व्यक्तीच्या नावाने गोप्रदान करावं किंवा त्या व्यक्तीच्या वजना इतकं अन्नधान्य दान करावं. हे दान कोणाला करावं? तर ज्या व्यक्तीकडे किंवा ज्या लोकांकडे ह्याच्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही, म्हणजे विकलांग आहेत किंवा विकलांग असणारी संस्था आहे, अशा लोकांना ते द्यावं. आता हे दानच का करायचं आणि दान करून मला त्याचा फायदा काय होणार, मला म्हणजेच त्या व्यक्तीला ह्याचा फायदा काय होणार, स्वाभाविक येणारा प्रश्न आहे. ज्या वेळेला आपण अशा पद्धतीच्या गोष्टी करतो, गोप्रदान हे सर्वश्रेष्ठ दान शास्त्राने सांगितलेलं आहे. आपल्याकडे शास्त्राची मान्यता अशी आहे की गायीमध्ये 33 कोटी देवांचा समावेश आहे. जेव्हा अशा पद्धतीची गाय एखाद्या योग्य व्यक्तीला दान केली जाते तेव्हा त्या व्यक्तीकडनं मिळणारा आशीर्वाद हा तुम्हाला उपयोगी पडतो. आपण पहिल्या भागापासून असं म्हणतोय की तुम्ही उच्चारलेला शब्द, कोणताही उच्चारला गेलेला शब्द हा एक ऊर्जा तयार करतो आणि ही ऊर्जा तुमच्या उपयोगी पडते. जेव्हा आशीर्वाद दिला जातो तेव्हा तुमच्यासाठी योग्य कामना केली जाते, ती कामना तुम्हाला आयुष्यात उपयोगी पडते असं शास्त्र म्हणतं. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा आपण हे अशा पद्धतीचं दान करतो, गोप्रदान असेल, अन्नदान असेल, ते अन्नदान तिकडनं मिळणारा आशीर्वाद हा तुम्हाला तुमच्या कामामध्ये मदत करण्यासाठी उपयोगी पडतो.
त्याचबरोबरीने शास्त्र असं म्हणतं की एखाद्या पवित्र ग्रंथाचं पठण, जसं की गीता, विष्णू सहस्त्रनाम, शिवसहस्त्रनाम याचंही उच्चारण झालं तरी त्या व्यक्तीला त्याचा फायदा होतो. तसंच उदक शांतीचा जो मंत्रपाठ आहे तो मंत्रपाठ जर केला गेला तर त्या व्यक्तीला नक्की फायदा होतो. इथे उदक शांतीची विधी करणं अपेक्षित नाही आहे, इथे फक्त मंत्रपाठ होणं अपेक्षित आहे. म्हणजेच शास्त्र असं म्हणतं की तुमच्या वासनांचा पाण्याशी खूप जवळचा संबंध आहे. जेव्हा उदक शांत केली जाते, म्हणजेच उदक शांतीचा मंत्रपाठ केला जातो, तेव्हा शरीरातलं पाणी वाहतं होतं, म्हणजेच वासना मोकळ्या होतात, वासना वाहत्या होतात आणि पुढचा मार्ग सुकर होतो. याविषयी अधिक आपण बोलणारच आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.